हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त जाळीदार नाचणीचं घावण. त्यासाठी मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. चाळून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक चमचा रवा. तर खूप मस्त होतं हे घावण, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची सुद्धा आणि झटपट तयार होतं. पटकन नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता आणि अत्यंत पौष्टिक असं तयार होतं, मुलांसाठी पण तुम्ही देऊ शकता. तर मी इथे एक वाटी नाचणीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा बारीक रवा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे आता पाणी घालून चांगलं पातळ कालवून घ्यायचं. आपल्याला हवं तसं पाणी ओतायचं आणि अशी कन्सिस्टन्सी पातळ ठेवायची. मस्त जाळीदार असे घावणे तयार होतात आणि खूप पौष्टिक असतात हे. तर अशा पद्धतीने हे पीठ आपलं झालेलं आहे तयार. तर मी गॅसवर भिडाचा तवा ठेवलेला आहे. तापत भिड्याच्या तव्यामध्ये मी बनवणार आहे. त्याआधी मी जाळी ठेवलेली आहे, म्हणजे काय होतं की व्यवस्थित तवा तापतो. जर असंच ठेवून दिला तर मध्ये जाळ होतो आणि मध्ये जास्त तापला जातो तवा आणि घावण व्यवस्थित बनत नाहीत. त्यामुळे जर तुम्ही गॅसवर बनवत असाल भिड्याच्या तव्यावर तर अशी जाळी ठेवायची, म्हणजे व्यवस्थित घावण तयार होतं. तर त्याला मी आता कांद्याने तेल लावून घेते तव्याला. असं व्यवस्थित सगळीकडे तेल पसरवून घ्यायचं आणि घावण बनवायचं. मस्त जाळीदार घावण तयार होतात. तर इथे पीठ हलवून घ्यायचं आणि कढईनं पीठ सोडून व्यवस्थित असं घावण आपण टाकून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर अशा पद्धतीने घावण घालून झालेलं आहे. मस्त जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर असं मस्त शेकून घ्यायचं गॅसवरती. भिड्याच्या तव्यामध्ये खूप मस्त घावण तयार होतं.
तुम्ही हे नाश्त्यासाठी पण खाऊ शकता किंवा मग अधेमध्ये छोटी भूक लागली असेल तर पट्टदेशी बनवून तयार होतं आणि अगदी झटपट बनतं आणि कमी साहित्यांमध्ये. तर आता कढईनं तुम्ही बघू शकता काठ सुटू लागलेले आहेत, म्हणजे आता हे भाजलेलं आहे आतून. तर आता आपण परतून घेऊयात हे आणि दुसऱ्या साईडनं पण भाजून घ्यायचं व्यवस्थित अशा पद्धतीने. मस्त कलर आलेला आहे, क्रिस्पी आणि खूप टेस्टी होतं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जाळीदार नाचणीचं घावण. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सांबारबरोबर खाऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.